मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी केले करसल्लागार सौ.जान्हवी मनोज तांबे यांचे कौतुक. से मनोज तांबे आणि जान्हवी मनोज तांबे या भाजप पदाधिकाऱ्यांनी सातपूरच्या कातकडेनगर परिसरामध्ये ऑनलाईन सहायता केंद्र उभे केले आहे. या ऑनलाईन सहायता केंद्राचा विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना चांगलाच उपयोग होत आहे. महाराष्ट्र शासनाची सध्या लाडकी बहीण योजना सुरू आहे. या लाडकी बहीण योजनेमध्ये या ऑनलाईन सहायता केंद्राचा असंख्य महिलांना लाभ झाला. तब्बल 1,500हून अधिक महिलांनी या सहायता केंद्रात लाभ घेतला आणि नोंदणी केली. त्याबद्दल त्यांचा भारतीय जनता पक्षाच्या नाशिक शहर कार्यालयामध्ये आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी सौ.जान्हवी तांबे यांना पत्र पाठवून त्यांचे विशेष अभिनंदन केले आहे. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.